नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
संकट काळात गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणारा कार्यकर्ता माजी नगरसेवक विकास भाऊ प्रभाकर लंगोटे. परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीने संजय गांधी नगर, एपीजे अब्दुल कलाम नगर येथील रहिवाशांना 30 दिवसाच्या आत जागा खाली करण्याच्या नोटिसा दिल्यानंतर त्यांना उठू नये यासाठी आटोक्यात प्रयत्न करणारा कार्यकर्ता विकास भाऊ प्रभाकर लंगोटे हे होय. श्री विकास भाऊ लंगोटे यांनी या ठिकाणच्या रहिवाशांना एकत्र करून त्यांना धीर देऊन व सर्व कागदपत्रे तयार करून हायकोर्टामध्ये स्थगिती आदेशाकरता सर्वांच्या सहकार्याने प्रयत्न केलेले आहेत. हे येथील रहिवासी जाणून असल्यामुळे ते इतरांच्या आमिषाला प्रलोभनाला बळी न पडता तसेच अफवावर विश्वास न ठेवता विकास भाऊ प्रभाकर लंगोटे यांनी त्यांच्यासोबत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राहुल गौतम कांबळे, इमरान खान, इमरोज खान, बाबूलालजी आणि विकास भाऊ प्रभाकर लंगोटे यांनाच पुढील 5 वर्षासाठी काम करण्याची संधी देतील असं या दोन्ही वसाहतीमधील नोटीस धारकांचे म्हणणे असून त्यासाठी प्रयत्न करीत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात विरोधक काही खोटे नाटे आरोप करून आपला उल्लू साध्य करून घेण्याचा प्रयत्न करीत असले तरी त्या प्रश्नाला त्यांना यश येणार नाही, कारण इतर रहिवाशांना माहीत आहे विकास भाऊ लंगोटे आणि त्यांच्यासोबतचे सहकारी उमेदवारच हेच त्यांना न्याय मिळवून देऊ शकतात, कारण हे सर्व उमेदवार जनतेच्या संपर्कात राहून इमानीद्वारे काम करणारे इनामदार कार्यकर्ते आहेत. त्यामुळे जर विरोधकांचे धाबे दणाणले असून ते भयग्रस्त आहेत.